आम्ही भाजी घेऊन मार्केटमध्ये जायचो, मग तिथं टमाटे वगैरे उरायचे, मग ते टमाटे घेऊन यायचो कोंबड्यांना खाण्यासाठी. त्यानंतर मग हळूहळू लक्षात आलं की पाला पण खाते ते. रात्रीच्या कोंबड्या सगळ्या इथून आतमध्ये आल्यानंतर त्या आपापल्या जागेवरती या बांबूवरती बसलेल्या असतात. कुत्रं जरी आतमध्ये रात्रीचा दरवाजा जरी चुकून उघडा राहिला तरी कुत्रा आतमध्ये आला तर त्याला इतक्या उंच उडी मारून त्या कोंबड्यांना पकडता येत नाही. डालड्याचे डबे पहिलेच फोडलेले असल्यामुळं ते आम्ही झोपडीमध्ये फेकून द्यायचो. नंतर माझ्या लक्षात आलं की ह्या कोंबड्या त्यात बसून अंडी द्यायला लागल्यात आणि त्यातून ते पिल्लं पण काढायला लागलेले. ज्यावेळेस बाहेरून कुत्र्यांचा अटॅक व्हायचा त्यावेळेस आपण एक आयडिया केली की chicken मेशची जाळी लावली आणि ह्या chicken मेशच्या जाळीमुळे कुत्र्याला ती फाडता येत नाही. ज्यावेळेस साप आतमध्ये यायचा प्रयत्न करतो त्यावेळेस या जाळीमध्ये आतमध्ये घुसू शकतो तो, ह्याच्यात अडकून बसतो. त्याचे जे खवले असते, अंगावरची स्किन असते त्याच्यात अडकती, त्याला बाहेर आतमध्ये येता येत नाही. ज्यावेळेस आपण शेड तयार केलं त्यावेळेस शेडला खर्च कमी होण्यासाठी आपण साधे पत्रे जे सिमेंटचे फेकून दिले जातात ते सिमेंटचे पत्रे खालून वापरलेले आहेत, जमिनीत गाडलेले आहेत आणि त्याच्यावरती chicken मेशची जाळी लावलेली आहे आणि पत्र्यांमध्ये आपण जुगाडू पद्धतीने हे शेड तयार केलेलं आहे. तुम्हाला जर ह्या व्यवसायाची एक सुरुवात करायची असेल तर अजिबात त्यातलं नॉलेज नसल्यामुळं तुम्ही बाकीच्या फंदात पडायचं नाही, ब्रूडिंग बाकीच्या गोष्टी. तुम्ही 10 कोंबड्यांपासून सुरुवात करा. 10 कोंबड्यांपासून सुरुवात केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की त्यांना पिल्लू जन्मल्यानंतर ते मोठं होण्यासाठी 6 महिने लागतात. 10 कोंबड्यांनी एक कोंबडी कमीत कमी 17-18 पिल्लं काढती, त्यातली 10च पिल्लं जगली तर तुमच्याकडं 10 कोंबड्यांपासून 100 पिल्लं तयार होतील. पहिले 6 महिने हे पूर्ण तुमच्या शिक्षणात जाऊ द्या. तर 10 कोंबड्यांनी 10-10 पिल्लं काढली तर तुमच्याकडं पहिल्या 6 महिन्यात 100 पिल्लं तयार होतील, 100 मोठ्या कोंबड्या तयार होतील. पहिले 6 महिने गेले, त्यानंतर 100 कोंबड्यांनी परत 10-10 पिल्लं काढली, दुसऱ्या 6 महिन्यात तुमच्याकडं 1000 पिल्लं तयार होतील. त्यानंतर तिसरा टप्पा तुम्ही घेणार आहे, त्यामध्ये 1000 कोंबड्यांनी परत 10-10 पिल्लं काढली तर तुमच्याकडं कमीत कमी 10,000 पक्षी होतील. आणि तुम्ही कमीत कमी रेटमध्ये जरी कोंबडी विकली, कोंबडा माझ्याकडे मी स्वतः 1000-1200 रुपयाला कोंबडा विकतो, कोंबडी माझ्याकडे मी 700 रुपयाला विकतो. तुम्ही निम्म्या किमतीत विकली, त्यापेक्षाही कमी विकली, 300 रुपयात जरी विकली तरी 10,000 गुणिले 300 करा, 30 लाख रुपयाचा माल तुम्ही 3 वर्षात तयार केलेला आहे. ह्या व्यवसायाचा लॉसचा धंदा म्हणजे खाद्य. मी ज्यावेळेस कोंबड्या आणल्या मग मी त्यांना वरचं खाद्य द्यायचो, लेअरचं फीड आण, ब्रॉयलरचं फीड आण, ग्रोवर आण, परत असे फीड आणून विकत घालून त्यांना मी सांभाळायचो. पण त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की कोंबड्यांना खायला टाकून जे उत्पन्न मिळणार आहे ते एकदम कमी प्रमाणात आहे, आपण लॉसमध्ये चाललो आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी लॉस कमी करायला पाहिजे आणि प्रॉफिटमध्ये आपण यायला पाहिजे. मग ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, मी वेगवेगळे पर्याय शोधले. माझ्याकडं आम्ही भाजी घेऊन मार्केटमध्ये जायचो, मग तिथं टमाटे वगैरे उरायचे, मग ते टमाटे घेऊन यायचो कोंबड्यांना खाण्यासाठी. त्यानंतर मग हळूहळू लक्षात आलं की पाला पण खाते ते. मग कोंबड्यांना जी टमाटे आणि पाला यांच्यापासून विटॅमिन्सची कमतरता कमी होती. मग जे दुकानामध्ये किराणा मालच्या दुकानामध्ये खाली सांडतं किंवा हमाल लोक भरताना त्याला हुक लावतात आणि त्यातून बरंचसं धान्य खाली सांडलं जातं, त्याला वेस्टेज म्हणतो आपण. तो मात्र मग विकत घेऊन आणून त्यांना टाकायला लागलो. मी काय करायचो, पहिलं कचरा मला आणायला खूप अवघड व्हायचं.
त्यानंतर मी हा टेम्पो घेतला. मग हा टेम्पो हिंजवडीतून निघतो. हिंजवडीतून निघाल्यानंतर तो सगळ्या भाजीवाल्यांच्या इथं जे जे भाजीचं वेस्टेज उरलेलं आहे ते, त्यानंतर हॉटेलमध्ये जे वेस्टेज उरतं ते, त्यानंतर मग लग्न कार्यालय असतं त्यामध्ये काय राहिलेलं असलं, काय लग्न जर असेल तर ते तिकडचा कचरा मला आणण्यासाठी या टेम्पोचा खूप वापर होतो. आणि ही इन्व्हेस्टमेंट मी खास कोंबड्यांसाठीच केलेली आहे. इथं तुम्हाला आता सगळ्या जातीच्या कोंबड्या एकत्र चरताना दिसते ते. ही जी दिसती ही धनगरी कोंबडी म्हणतो आपली प्युअर गावरानची, ही समोरची तो खबरा कोंबडा दिसतोय हा प्युअर गावरानमध्येच येतो. त्यानंतर ती पांढरी जी कोंबडी आहे मध्येच खाते ती लेअरची कोंबडी आहे, जी आपण भरपूर अंडी देण्यासाठी वापरतो. सगळ्यात जास्त अंडी ती कोंबडी देते. त्यानंतर कडकनाथची एक कोंबडी आहे याच्यात, ती पलीकडची दिसती काळी, तिचं तोंडही काळं आहे आणि पूर्ण हे आहे, ती कडकनाथची कोंबडी आहे. सुरुवातीला मी कोंबड्या पाळताना साध्या झोपडीमध्ये पाळल्या. बांधावरचीच लाकडं, 4 लाकडं तोडून त्याच्यावरती बांधावरचंच गवत कापून त्याचं छप्पर बनवलं, त्याच्यामध्ये मी कोंबड्या ठेवल्या. मग त्यांना मी हळूहळू पक्कं म्हणजे थोडंसं हे जे दिसतंय तुम्हाला अशा पद्धतीने पत्र्याचं बनवलं. त्यानंतर माझा सेटअप वाढत गेल्यानंतर मी मोठा आता पोल्ट्री पण बांधली त्यांच्यासाठी नाही का. त्यानंतर तुम्हाला ह्याच्यासाठी काही वेगळा असा खर्च करायची गरज नाही. याच्यात फक्त दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक बांबू आणि एक पत्र्याचे डबे. आणि बांबूचा वापर कायसाठी केला तर हे जे शेतावरचे बांबू होते, रात्रीच्या कोंबड्या सगळ्या इथून आतमध्ये आल्यानंतर त्या आपापल्या जागेवरती या बांबूवरती बसलेल्या असतात. कुत्रं जरी आतमध्ये रात्रीचा दरवाजा जरी चुकून उघडा राहिला तरी कुत्रा आतमध्ये आला तर त्याला इतक्या उंच उडी मारून त्या कोंबड्यांना पकडता येत नाही. माझ्याकडे आता 2-2 2.5-2.5 वर्षाच्या कोंबड्या आहेत, त्या तुम्हाला कधीच तुम्हाला त्यांची जागा बदललेली दिसणार नाही. ज्यावेळेस ती विकली जाईन किंवा कापली जाईन त्यावेळेसच तिचा जागा रिकामी होती आणि दुसरी कोंबडी ती जागा घेते. डालड्याचे डबे पहिलेच फोडलेले असल्यामुळं ते आम्ही झोपडीमध्ये फेकून द्यायचो. नंतर माझ्या लक्षात आलं की ह्या कोंबड्या त्यात बसून अंडी द्यायला लागल्यात आणि त्यातून ते पिल्लं पण काढायला लागलेली आहेत. मग मी त्या डब्यांचा वापर अशा पद्धतीने केला. हे 15 रुपयाचं फक्त पत्र्याचा डबा आहे, त्याला एक साधी तार बांधलेली आहे. याच्यामध्ये अशा प्रकारे कोंबड्या अंडी देण्यासाठी बसतात. त्यामध्ये अंडी दिल्यानंतर कोंबडी पुन्हा निघून जाते. तुम्ही असं बघसान या सगळ्या डब्यांमध्ये अंडी देण्यासाठी कोंबड्या बसलेल्या आहेत. ज्यावेळेस आपण शेड तयार केलं त्यावेळेस शेडला खर्च कमी होण्यासाठी आपण साधे पत्रे जे सिमेंटचे फेकून दिले जातात ते सिमेंटचे पत्रे खालून वापरलेले आहेत, जमिनीत गाडलेले आहेत आणि त्याच्यावरती chicken मेशची जाळी लावलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी असं की लाखो रुपये ती भिंतच बांधली पाहिजे, वरती जाळी ह्याच्यात वेल्डिंगच केली पाहिजे, हे काही करण्याची गरज नाही आहे. साध्या जाळीमध्ये आणि साध्या पत्र्यामध्ये सिमेंटच्या, हे बघा तुम्ही पूर्ण पत्रे लावलेले साधे आणि पत्र्यांमध्ये आपण जुगाडू पद्धतीने हे शेड तयार केलेलं आहे. त्यानंतर घारीचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर मांजरीचा प्रॉब्लेम आहे, इथं बिबट्या पण आपल्या इथं आहे. मग ह्यांच्यापासून कसं वाचायचं? मग याच्यावरती आम्ही जसे जसे प्रॉब्लेम येतील तसे तसे जुगाड पद्धतीने सुरुवात केली. साप आहेत, मोठमोठे चांगले साप आहेत आपल्या इथं. मग आता करायचं काय? मग एक chicken मेशच्या जाळीचा आम्हाला शोध लागला. ज्यावेळेस बाहेरून कुत्र्यांचा अटॅक व्हायचा त्यावेळेस आपण एक आयडिया केली, ही chicken मेशची जाळी लावली आणि ह्या chicken मेशच्या जाळीमुळे कुत्र्याला ती फाडता येत नाही. दुसरी गोष्ट, त्याला काही जास्त खर्च केला नाही, आपण साधं लाकूड रवून त्याला ती बांधली.
त्यानंतर ज्यावेळेस साप आतमध्ये यायचा प्रयत्न करतो त्यावेळेस या जाळीमध्ये आतमध्ये घुसू शकतो तो, ह्याच्यात अडकून बसतो. त्याचे जे खवले असते, अंगावरची स्किन असते, त्याच्यात अडकती, त्याला बाहेर आतमध्ये येता येत नाही. एक बंडल chicken मेशच्या जाळीचा 3-3.5 हजार रुपयाला आहे. त्याची 7 फूट हाईट असती आणि त्यानंतर असा तो 100 फूट असतो. अशा पद्धतीने आपण chicken मेशची जाळी वापरून आपलं जे कंपाऊंड आहे त्याचं संरक्षण करू शकतो. अशा पद्धतीने आम्ही त्याच्यावरती जसजसं आमच्यावर संकट येईल तसंच आम्ही त्याच्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. कोंबड्यांचा सगळ्यात जास्त बिझनेस चालू करताना लोक काय करतात, पहिलं रूम बांध, कोब्यावर खर्च कर, पत्र्यावर खर्च कर, खांब मजबूत घे, poltry मजबूत कर, आणि मग त्यावेळेस त्यांचं भांडवल संपतं आणि मग ते शेड तसंच पडून राहतं किंवा त्याच्यावरती मग नंतर कटाळा करतो शेतकरी पिल्लं भरायला, याला कोंबड्या भरायला नवीन. मग असं न करता साधी जरी जमीन असेल तिला खाली chicken मेशची जाळी गाडून किंवा खाली काचा हातरून त्याच्यावरती मुरुम टाकून चोपून घेतलं, चांगलं सारून घेतलं, त्याच्यावरती 4 खांब लावले, त्याला कडेने chicken मेशची जाळी लावली, 4 फुटाचा पत्रा लावला तर कुत्र्याला त्यातून आतमध्ये प्रवेश करता येणार नाही. वरती छप्पर करताना त्याच्यामध्ये chicken मेशची जाळी वापरली, गवताचं छप्पर बनवा, किती पाऊस येऊ द्या तुम्ही उतरता छप्पर बनवलं तर त्याच्यावरून पाऊस निघून जातो. हाईट थोडी कमी बनवा त्या झोपडीची, त्यामुळे तुम्हाला आतमध्ये कोंबड्या सहज पाळणं सोपं होतं. आता तुम्हाला अजून एक कोंबड्या पाळताना अजून एक मोठा प्रॉब्लेम आहे की तुम्ही ऐकलं असेल की ह्या या गावात असा कोंबड्यांचा आजार आला, सर्वच्या सर्व कोंबड्या मेल्या, त्या गावात आजार आला कोंबड्या मेल्या. मग ही जी गावरान कोंबडीची जात लुप्त होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे लसीकरण. आपण काय केलं, बाहेरच्या कोंबड्या इकडे आणल्या, त्याबरोबर बाहेरचे आजार पण बरेचसे आले. आपले जुने आजार होते ते आजार कोंबड्यांचे प्रमाण वाढल्यामुळे एकमेकांना साथीचे आजार होत गेले. मग ह्या आजारावरती हे आजार होऊ नये म्हणून त्या कोंबड्यांमध्ये रोगप्रतिकारक क्षमता तयार झाली पाहिजे, यासाठी बऱ्याचशा शास्त्रज्ञांनी त्याच्यावरती प्रयोग केले. मग भारी भारीतल्या त्याच्यावरती लसी आल्या. हे लस पहिली घेतल्यामुळं फायदा असा होतो की ते आजार पुढं भविष्यात होतच नाही, म्हणजे त्याचा पहिलाच अँटीडोट त्या कोंबडीच्या शरीरात तयार असतो. मग आपण ह्या कोंबड्यांना जन्मल्यानंतर लासोटा, गंबोरो, मॅरेक्स, देवीची लस अशा विविध प्रकारच्या लसी देतो. बरं, माझं एक तुम्हाला अशी हे होती की कोणताही व्यवसाय चालू करताना तुम्ही एकाच बिझनेसवरती अवलंबून न राहत, मग बिझनेस तर आपला मुख्य व्यवसाय, त्याच्यावरती आपण लक्ष हे करायचं आहे, पण त्या संघ आपण साईड बिझनेस पण थोडे थोडे पाळले पाहिजे. त्यासाठी आता मी पहिली गावरान कुत्री ठेवायचो, का तर कुत्र्यांचं संरक्षण करण्यासाठी. त्यानंतर मग मी त्यात थोडं चेंज केलं, मी पेटबुल, हस्की यांच्यासारखी कुत्री ठेवायला सुरुवात केली. त्या कुत्र्यांना पिल्लं झाल्यामुळं त्याचा फायदा आम्हाला होतो. त्यानंतर मी काय केलं, जे माझं वेस्टेज उरायचं, कोंबड्यांनी खाऊन जे उरायचं ते साफसफाई करण्यासाठी मला एक माणूस परत सोडावा लागायचा. मग मी बदकं आणली. मग बदकं काय करायची, ते उरलेलं सडलेलं सगळं खाऊन पूर्ण जागा चकाचक करून द्यायची मला. त्यानंतर मग ते मोठे बदक आणले. मोठ्या बदकांची किंमत जास्त असल्यामुळं त्याचा मला जास्त प्रॉफिट होतो. या छोट्या बदकं लोक शोसाठी नेतात, त्याचाही फायदा होतो. त्यानंतर साप येतात, मग सापांवरती जरी चुकून आला तर आपल्याकडे टर्की आणि गिनी फॉल म्हणून पक्षी आहेत. ते गिनी फॉल पक्षी त्या सापाला एक तर त्यांच्या घराकडे येऊन देत नाही, अडवतात, जोरजोरात ओरडून हे करतात, त्यांच्या तोंडातून एक विशिष्ट असा म्याव म्याव प्रकारचा आवाज काढतात.
मग त्या आवाजाच्या व्हायब्रेटमुळं साप आतमध्ये येत नाही. त्यानंतर टर्की येत आपल्याकडे, टर्कीसुद्धा सापांना आतमध्ये येऊन देत नाही. अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे साईड बिझनेस म्हणलं तरी चालेल त्याला, की त्यातून पण 2 रुपये भेटतील आणि त्याचा फायदा पण आपल्या फार्मला होईल, असं आपण करू शकतो. बदकाची जोडी 1200 रुपयाला आपण जोडी विकतो. पिटबुल आपल्याकडं जवळजवळ 35,000ला जातं. मोठे बदक येते 7,000 रुपये जोडी जाती. त्यानंतर गिनी फाऊल आहेत ते आपले 3,000 रुपये जोडी जाती. असे मग त्याचे आपल्याला इन्कम भेटतात.